आज संपूर्ण हिंदुस्थानाचं आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिन म्हणून सगळीकडे साजरा होतोय. मी आपले महाराष्ट्राचे संकटमोचक मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्ह्याच्या वतीनं तमाम शिवप्रेमींना या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. खरं तर स्वराज्याची निर्मिती व्हावी ही श्रींची इच्छा असं म्हणून सवंगड्यांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्यांनी याच दिवशी छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. त्याचा उत्साह संपूर्ण देशात सगळीकडे होतोय आणि खरं तर गिरीशभाऊंच्या दूरदृष्टिकोनातून जामनेरमध्ये हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसला, इथे पूर्ण कोती म्हणजे राजदरबाराच इथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा भरवला असल्यामुळे हा पहिलंच वर्ष आपल्या जामनेरकरांसाठी आहे की त्या उत्सव आपण मोठ्या इच्छाने साजरा करतोय. सगळेच मंडळी शिवप्रेमी इथे आज उपस्थित, मी सारांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील म्हटलं होतं की मला या देशाचं संविधान लिहिणं सोपं गेलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार डोळ्यासमोर ठेवून. आणि म्हणून असा हा सोहळा खरं तर सर्वांसाठी प्रेरणादायी, दिशादर्शक असा हा सोहळा आपण या ठिकाणी मनवतो आहोत. हे खरोखर आमच्यासाठी आनंदाची बाब आहे की महाराष्ट्रात कुठेही नाही असा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आज या ठिकाणी आहे. आणि पहिल्यांदा अण्णांनी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्यांदाच आपण हा आनंद सोहळा या ठिकाणी मनवतो आहे. पुनश्च मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी.
आपण सर्वजण जाणताच आजच्या 351 वर्ष अगोदर आजचा हा जो सुवर्णदिन उगवला आहे, यामध्ये आजच्या दिवशीच 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि आज आपल्याला हा जो सुवर्णक्षण दिसतो आहे हा त्यांच्याच कृपेने, त्यांच्याच आशीर्वादाने आपण सर्वजण अनुभवतो आहे. आपण आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राचे हे आराध्य दैवत, संपूर्ण भारताचं आराध्य दैवत त्यांचा राज्याभिषेक सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडत आहे आणि सर्वजण हा क्षण हा याची डोळा आपण अनुभवतो आहे. आपण बघतात आमचे जामनेरचे लाडकं नेतृत्व श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आशीर्वादाने सर्व कार्यकर्ते इथं उत्साहाने हा सोहळा पार पडत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व जनतेला या सोहळ्यानिमित्त
Laser show,
शुभेच्छा.
शुभेच्छा देतो. थांबतो.
laser show.
Shivaji Maharaj की जय! जय भवानी! जय शिवाजी!